रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
तिळवणी तालुका हातकणंगले येथील संदीप कोळी यांना मंत्रालय सहाय्यकपदी SBC प्रवर्गात राज्यात 38वा क्रमांक जाहीर. मंत्रालय सहाय्यक पदाचा MPSC कडून नुकताच निकाल जाहीर करण्यात आला. त्यामध्ये तिळवणी तालुका हातकणंगले येथील संदीप कोळी यांनी SBC प्रवर्गातून राज्यात 38वा क्रमांक जाहीर झाला आहे. त्यामुळे गावामध्ये बहुजन वंचित आघाडी मंत्रालय सहाय्यक पदाचा MPSC कडून नुकताच निकाल जाहीर करण्यात आला. त्यामध्ये तिळवणी तालुका हातकणंगले येथील संदीप कोळी यांना SBC प्रवर्गातून राज्यात 38वा क्रमांक जाहीर झाला. त्यामुळे गावामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि तिळवणी ग्रामस्थांवतीने त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जयवंत सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत पाटील, माजी उपसरपंच सुकुमार चव्हाण भारती, बौद्ध महासभा जिल्हा संघटक दादासो गायकवाड, तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष अजित माने, शीतल गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य निवास कोळी, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र कोळी, विश्वजित माने इत्यादी उपस्थित होते. तसेच संदीप कोळी यांचे आई वडील यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला.